मंगळवेढ्यात अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी दामाजी चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, राज्यपालांनी जाहीर केलेली मदत ही तुटपुंजी आहे, तरी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना त्वरित मिळावा अशा अनेक मागण्यांसाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी छावा संघटना प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवतडे, जिल्हाध्यक्ष नागेश गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष महालक्ष्मी सगर, जिल्हा कार्याध्यक्ष विजय सगर, जिल्हा संघटक मनोज चव्हाण, तालुकाध्यक्ष सूरज फुगारे, तालुकाध्यक्ष अक्षय पवार, शहराध्यक्ष सागर वाघमोरे, युवक शहराध्यक्ष वैभव ठेंगील, वाहतूक आघाडीचे तालुका अध्यक्ष नागेश नरोडे, विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष सचिन वडतिले, शहर उपाध्यक्ष जमीर इनामदार, येताळ खरबडे, अरुण मेटकरी, प्रहार तालुका प्रमुख राजकुमार स्वामी, बालाजी धनवे, दादा पोपळकर, राकेश धनवे, सुभाष पवार, रोहित बनसाळे, शिवाजी जाधव, शशिकांत उकरंडे, सचिन घिंगणे आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य दुष्काळात होरपळत आहे. त्यात अवकाळी पावसाने या राज्यामध्ये थैमान घातलं, तरी सुद्धा ह्या प्रशासनानं किंवा राजकर्त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष देण्याची भूमिका घेतली नाही. त्यामुळे आज या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान त्वरित भरून मिळावं, त्याचबरोबर राज्यामध्ये आलेल्या पूरग्रस्तांना त्वरित मदत मिळावी, त्यासाठी छावा संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आपण रास्ता रोको आंदोलनाचा.